मी दत्ता. कोल्हापूरजवळच्या बालिंगे नावाच्या एका छोट्याशा गावात मी राहतो. आमचं गाव ऊसाच्या शेतीसाठी प्रसिद्ध आहे आणि आमचं आयुष्यही या शेतीभोवतीच फिरतं. माझे दोन जिवलग मित्र आहेत, बापू आणि शशी. आम्ही तिघेही लहानपणापासून एकत्र आहोत. बापू शांत आणि विचारशील आहे, तर शशी थोडा भित्रा, पण खूप निष्ठावान. आणि मी? लोक मला धाडसी म्हणतात, पण कधी कधी मीही घाबरतो, हे मी कोणाला सांगत नाही. आमचं आयुष्य साधं आहे. दिवसभर शेतात काम करायचं आणि रात्री पाणी देण्यासाठी शेतात जायचं. उसाचा हंगाम जोरात सुरू होता, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत काम करणं आलंच. पण आम्ही तिघे एकत्र असलो की काम सोपं वाटायचं. त्या रात्रीही आम्ही शेतात गेलो. पण काहीतरी वेगळं होतं. आकाशात चंद्र लपला होता आणि वातावरणात एक विचित्र गर्दपणा जाणवत होता. गावातल्या काही लोकांनी संध्याकाळी लालसर आकाश पाहून अमंगल चिन्ह म्हटलं होतं. पण आम्ही त्याकडे फारस लक्ष दिलं नाही. असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही, मी म्हणालो. बापू आणि शशीनेही मान डोलावली. आम्ही नेहमीप्रमाणे कामाला लागलो. उसाच्या पानांची सळसळ, रात्रीचा गारवा आणि दूरवर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज. सगळं नेहमीसारखं वाटत होतं. पण मला आतून जाणवत होतं की काहीतरी चुकतंय. आम्ही काम करत होतो आणि अचानक एका स्त्रीचा आर्त ओरडण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज इतका भयानक होता की माझ्या अंगावर काटा आला. आवाज जणू उसाच्या गर्दीतूनच येत होता. कोण असणार इतक्या रात्री? मी विचारलं. बापू म्हणाला, काही जनावर असेल, पण त्याच्या आवाजातही थोडीशी भीती जाणवत होती. पण तो आवाज थांबला नाही. उलट तो जवळ येत होता, अधिक तीव्र होत होता. आता तो स्पष्ट ऐकू येत होता, एका स्त्रीचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश. शशीने घाबरून मला विचारलं, दत्ता, तुला आठवतंय का गावातली ती आख्यायिका? उसाच्या शेतात एका स्त्रीचा आत्मा भटकतो असं म्हणतात. ती अन्यायाने मारली गेली होती आणि तिचा आक्रोश ऐकणाऱ्यांना ती आपल्यासोबत घेऊन जाते. मी त्याला थांबवलं. शशी, असल्या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही. आपण घाबरून चालणार नाही. पण खरं सांगायचं तर माझ्या मनातही भीतीच बीज रुजायला लागलं होतं. आता उसाच्या पानांमधून काहीतरी हालचाल जाणवू लागली.
जणू काही कोणीतरी त्या पानांमधून चालत होतं. सावल्यांचा खेळ सुरू झाला. क्षणभर दिसणाऱ्या, क्षणभर लुप्त होणाऱ्या सावल्या. त्या आवाजानंतर विचित्र घटना घडायला सुरुवात झाली. माझी कुऱ्हाड, जी मी नेहमी शेतात ठेवतो, अचानक गायब झाली. आम्ही सगळीकडे शोधलं, पण ती कुठेच सापडली नाही. कुऱ्हाड कुठे गेली? आपण ती इथेच ठेवली होती ना? मी विचारलं. बापू आणि शशीनेही शोधलं, पण ती कुठेच नव्हती. आणखी एक विचित्र गोष्ट घडली. पाण्याचा मोटार अचानक बंद पडला. मी जवळ जाऊन पाहिलं तर मोटार व्यवस्थित होती. पण ती चालू होत नव्हती, जणू काही कोणीतरी ती बंद केली होती. आता उसाच्या पानांमधून सावल्यांचा खेळ अधिकच वाढला. त्या सावल्या मानवी आकाराच्या होत्या, पण त्यांचं ठोस रूप नव्हतं. त्या सावल्या दिसल्या की अंगावर काटा यायचा. आपण इथून निघून जाऊया, शशी म्हणाला. त्याच्या आवाजात भीती स्पष्ट जाणवत होती. पण मी त्याला थांबवलं. आपण घाबरून पळून गेलो तर आपल्याला कधीच कळणार नाही की हे काय आहे. आम्ही ठरवलं की त्या आवाजाचा आणि सावल्यांचा शोध घ्यायचा. पण जसजसे आम्ही पुढे जात होतो, तसतसं वातावरण अधिकच तंग होत होतं. वाऱ्याचा आवाज, पानांची सळसळ आणि त्या स्त्रीचा आक्रोश. सगळं एकत्र येऊन जणू काही आम्हाला वेड लावण्याचा प्रयत्न करत होतं. आम्ही त्या आवाजाचा मागोवा घेत उसाच्या दाट झाडीत शिरलो. जसजसे आम्ही पुढे जात होतो, तसतसा तो आर्त आवाज अधिक तीव्र होत होता. आता तो आवाज जवळून येत होता, जणू काही आम्हालाच हाक मारत होता. अचानक आम्हाला एक जुनी, विस्कळीत विहीर दिसली. उसाच्या गर्दीत लपलेली ती विहीर जणू काही आम्हाला पाहत होती. आणि तो आवाज, तो आर्त आक्रोश त्या विहिरीतूनच येत होता. ही विहीर इथे कधीपासून आहे? बापूने विचारलं. मी कधीच पाहिली नाही. विहिरीच्या कडेला आम्ही उभे राहिलो. खाली काळोखच काळोख होता. त्या काळोखातून तो आवाज येत होता, अधिक तीव्र, अधिक भयानक. मी टॉर्च काढून विहिरीत डोकावलं. त्या काळोखातून एक भयानक आकृती उमटली. पांढऱ्या साडीतली एक स्त्री, तिचा चेहरा वेदनेने विद्रूप झालेला. तिने आमच्याकडे हात पुढे केला.
तिचे बोटे लांब आणि हाडकुळे होती, जणू काही ती आम्हालाच ओढून घेणार होती. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जी मला भेदून जात होती. ती स्त्री विहिरीतून बाहेर येऊ लागली. तिचे केस पाण्याने भिजलेले होते, तिचा चेहरा रक्ताने माखलेला होता. ती जवळ येत होती आणि आमची भीती शिगेला पोहोचत होती. ती स्त्री जवळ येत होती. तिच्या तोंडून एक भयानक आवाज निघाला, जो आमच्या कानात घुमला. तो आवाज आम्ही आधी ऐकलेल्या आर्त आक्रोशाचाच होता, पण आता तो अधिक तीव्र, अधिक भयानक झाला होता. पळा! मी ओरडलो. आम्ही तिघांनीही जीव मुठीत धरून पळायला सुरुवात केली. उसाच्या दाट झाडीतून आम्ही धावत होतो, मागे वळूनही पाहत नव्हतो. त्या स्त्रीचा आक्रोश आमच्या कानात घुमत होता, जणू काही ती आमचा पाठलाग करत होती. धावता धावता आमचा श्वास तुटत होता, पाय जड होत होते. पण थांबायची आमची हिंमत होत नव्हती. शेवटी आम्ही शेताच्या काठावर पोहोचलो. श्वास फुगत होता, शरीर थरथरत होतं. आम्ही मागे वळून पाहिलं. ती स्त्री दिसत नव्हती. तिचा आक्रोशही आता ऐकू येत नव्हता. आम्ही तिघेही जमिनीवर कोसळलो, घाबरलेले, थकलेले. माझ्या डोळ्यासमोरून त्या स्त्रीची भयानक आकृती जात नव्हती. त्या रात्रीचा भयानक अनुभव माझ्या मनावर कायमचा कोरला गेला होता. त्यानंतर आम्ही कधीही रात्री शेतात गेलो नाही. त्या भयानक रात्रीची आठवण सतत सतावत राहिली. उसाचं शेत, जे कधी आनंदाचं आणि उदरनिर्वाहाचं साधन होतं, ते आता भयानक आणि अशुभ वाटू लागलं. उसाच्या पानांची सळसळ आता मला त्या स्त्रीच्या आक्रोशाची आठवण करून देत असे. रात्रीची शांतता आता भयावह वाटू लागली. त्या रात्री जे पाहिलं ते मी कधीही विसरू शकणार नाही. आणि इथं संपते ही थरकाप उडवणारी कहाणी. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? तुमच्या गावात अशा काही घटना घडल्या आहेत का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच भयानक आणि रहस्यमय कथा ऐकण्यासाठी आमच्या मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील. अशाच रहस्यमय आणि भयावह कथा तुमच्यासाठी घेऊन येत राहू. धन्यवाद.